GM News Marathi, प्रश्न जनतेचा, आवाज बातमीचा. घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ येथील श्री यल्लमादेवीची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. सोमवार दिनांक 14 जानेवारी रोजी देवीस बोनी व नैवेद्य असल्याने भाविक भक्तांनी देवीच्या दर्शनासाठी मोठी रीघ लावली होती. बुधवार दिनांक 15 जानेवारी यात्रेचा मुख्य दिवस असून या दिवशी सकाळी 10 वाजता खाडेच्या मेटापासून वाद्यांच्या गजरात देवीच्या पालखीच्या भव्य मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. सदर पालखी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून फिरून जागोजागी मानांचा आहेर स्वीकारत तसेच गावातील देवभेटी घेत सायंकाळी 5 वाजता किचाच्या कार्यक्रमासाठी किचाच्या मैदानाकडे जाणार आहे. तेथे किचाचा कार्यक्रम होऊन यात्रेची सांगता होणार आहे. बोनीच्या दिवशी दुपारी 2 वाजता खासदार विशालदादा पाटील, आमदार रोहित पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उपस्थितीत भव्य कुस्त्यांचे मैदान आयोजित केले आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाची 51,000 रुपये इनामाची कुस्ती ही पैलवान अण्णा यमगर, बेनापूर विरुद्ध पैलवान राघू शिंदे, भोसले व्यायामशाळा, सांगली यांच्यात होणार आहे. तर द्वितीय क्रमांकाची 41,000 रुपये इनामाची लढत ही पैलवान प्रतीक गोंद, शेटफळे विरुद्ध पैलवान सचिन माने, क्रांती कारखाना यांच्यात होणार आहे. तर तृतीय क्रमांकाची 31,000 रुपये इनामाची लढत ही पैलवान लक्ष्मण करांडे, जुनोनी विरुद्ध पैलवान सौरभ तांबवे, आटपाडी यांच्यात होणार आहे. त्याचबरोबर इतरही अनेक लहान मोठ्या चटकदार कुस्त्या या मैदानात पाहावयास मिळणार आहेत. मंगळवारी बोनीच्या दिवशी घाटनांद्रे येथील श्री यल्लामा देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. GM news Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी GM news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा.